राधानगरीतल्या वन्यजीव प्रेमींसाठी आनंदाची बातमी. गव्यांसाठी प्रसिद्ध असलेलं राधानगरी अभयारण्य आता फुलपाखरांचं नंदनवन म्हणून ओळखलं जाऊ लागलंय. राज्याच्या पहिल्या अधिकृत अभयारण्यामध्ये स्थापन झालेलं हे फुलपाखरू उद्यान निसर्गप्रेमी आणि पर्यटकांसाठी नवं आकर्षण ठरतंय. फुलपाखरांचं नंदनवन, रंग, सौंदर्य आणि निसर्गाची अद्भुत सांगड हे सगळं पाहायला मिळतंय आता राधानगरी अभयारण्यात. महाराष्ट्रातील पहिलं अधिकृत अभयारण्य असलेल्या राधानगरीत वन विभागानं तयार केलेलं आकर्षक फुलपाखरू उद्यान पर्यटकांचं नवं आवडतं ठिकाण बनलंय. इथं फुलझाडं, नैसर्गिक वातावरण आणि सतत उमलणारी फुलं या सगळ्यांमुळं राधानगरीचं सौंदर्य अधिक खुललंय. फुलपाखरांच्या या नंदनवनामुळं राधानगरी अभयारण्य पर्यटनाच्या नकाशावर नव्या झळाळीनं चमकतंय. या उद्यानात विविध रंगीबेरंगी आणि दुर्मिळ प्रजातींची फुलपाखरं मुक्तपणे विहार करताना दिसतात. वन विभागानं फुलपाखरांच्या वाढीसाठी आवश्यक फुलझाडं आणि अनुकूल वातावरण तयार केल्यानं या परिसरात जैवविविधतेची एक सुंदर साखळी निर्माण झाली आहे. वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण आणि त्यांच्या टीमच्या प्रयत्नातून हे उद्यान आज नावारूपाला आलंय.